पाहणी केलेली आहे आपण थोडंसं खडक वाचल्याचं पाणी जास्तीचं सा सोडायला सांगितलं आहे दिवसा जेवढं धरण कमी करता येईल तेवढं कमी करण्याचा प्रयत्न आहे जेणेकरून रात्री लोकांना त्रास होता कामा नये आता आपण एकदा नगर जिथं पहिल्यांदा पाण्याने वेढलं गेलं त्या परिसरात आहोत तिथं काही लोकांच्या ग्राउंड फ्लोरचे फ्लॅट आहेत तिथं पाणी गेलं काहीचे ग्राउंड फ्लोरला ला दुकान आहे तिथं पाणी गेलंय आता मी राजेंद्र भोसले म्हणून आपले आयुक्त आहेत त्यांना इथले पंचनामे करायला सांगितलेले स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की जास्ती जास्तीत जास्त दहा पंधरा दुकानं आणि ऐंशी पंच्याऐंशी घरं अशी त्याच्यामध्ये असतील जी काही असतील त्या पद्धतीनं पंचनामे केले जातील आणि त्यांना काही सहकार्य करायचं ते सहकार्य राज्य सरकार आणि कॉर्पोरेशन मिळून त्या बाबतीमध्ये करीत आता इथं बघितल्यानंतर इथं एक गणपतीचं मंदिर आहे गणपतीचं मंदिर आहे गणपतीच्या माग मला इथनं पलीकडचा कोथरूडचा भाग स्थानिक नागरिकांनी दाखवला त्यांचं म्हणणं की तिथं भराव झालाय तो भराव झाल्यानंतर तिकडं पाणी न जाता पाणी इकडं दाबलं जात आहे असं इथल्या स्थानिक नागरिकांचं म्हणणं नागरिकांचं म्हणणं असंही होतं की मागे जास्तीचं पाणी खडक वसल्याचं सोडलं जायचं तरी देखील आमच्याकडं कधी पाणी येत नव्हतं मात्र ह्यावेळेस पाणी आलेलं आहे अशा पद्धतीनं त्यांचं म्हणणं आहे आता पाऊस ओसरला पाणी ओसरल्यावर आम्ही पुन्हा जलसंपदा विभागाला आमच्या कॉर्पोरेशनला अधिकाऱ्यांना असं सगळ्यांनी मिळून इथली पाहणी केली जाईल आणि पलीकडच्या बाजूला खरोखरीच नदीमध्ये नदीच्या बाजूला तो भराव दाबला गेला आहे का आणि त्याच्यामुळं वहन करण्याची क्षमता ही कमी झाली आहे का त्याची शहानिशा केली जाईल आणि त्याच्यातनं जर काही चुकीचं केलेलं असेल तर ते दुरुस्त करण्याची पण तयारी आम्ही लोकांनी ठेवली मी आत्ता सांगितलं ना पंधरा हजार क्युसेस होतं ते थोडंसं जास्तीचं वाढवा कारण मला संध्याकाळी सहापर्यंत जेवढं खडकवासला कमी करता येईल तेवढं करायचं आहे आम्हाला सहापर्यंत खडकवासला पन्नास टक्क्यापर्यंत आणायचं जेणेकरून रात्रीचा पाऊस पडला तरी खडकवासल्यामध्ये पाणी साठता यावं ता नाही आता काही जण म्हणाली अलर्ट दिला परंतु तो तिकडनं गेला आमच्याकडं आला नाही आता जिथं ना काय आता आमच्या कॉर्पोरेशनलाही कळालं आहे स्वतः राजेंद्र भोसले आयुक्त इथं आहेत त्यांनी स्वतः पाणी केली सकाळी ते ह्या भागात आले होते आताही ते ह्या भागात आले आता आपण उभं का पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे तर त्याच्यामुळं पाणी वाढतंय तर ज्या भागामध्ये सखल भाग आहे तिथं पाणी जातं आहे तिथं पहिल्यांदा आम्ही आता इथनं पुढं अलर्ट करण्याचं काम करू